माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी दिली खोपोलीत छटपूजा महामहोत्सवाला भेट. खोपोली शहरात सोमवार दिनांक ऑक्टोबर 27 रोजी छटपूजा महामहोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. छटपूजा उत्सव हा उत्तर भारतातील स्त्रिया करीत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे. छठव्रत स्वीकारून ही पूजा करण्यात येते. या व्रतादरम्यान स्त्रिया निर्जल उपवास करतात व सूर्याला अर्घ्य देऊन हा उपवास सोडण्यात येतो, अशी प्रथा आहे. अशाच प्रकारची प्रथा खोपोली शहरात दरवर्षी पाहण्यास मिळत असून यंदाही पाहण्यास मिळाली. शहरात उत्तर भारतीय समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने दरवर्षी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील छटपूजा महामहोत्सव खोपोलीत ठिकठिकाणी मोठ्या आनंदात झाला असून प्रत्येक ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी भेट देऊन उत्तर भारतीयांच्या आनंदामध्ये सहभाग घेतला. या महोत्सवात उत्तर भारतीय समाजातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.